कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
महामानवाचा एकच आदेश, नाचून मोठे होऊ नका तर वाचून मोठे व्हा. माझ्या नावाचं जय जयकार करण्यापेक्षा माझी अपूर्ण राहिलेली कामे प्राणपणानं पूर्ण करा. जर तुमच्याकडे दोन नाणी असतील तर एक नाण्याची भाकर घ्या आणि एक नवीन पुस्तक घ्या. भाकर तुम्हाला जगवल तर पुस्तक जगवण्याची कला शिकवेल. मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दरवर्षी चौदा एप्रिल रोजी देशभरात साजरी केली जाते. यंदा संपूर्ण देश त्यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करत आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना बाबासाहेब आंबेडकर म्हणून ओळखलं जातं. एक प्रख्यात विद्वान वकील, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकारणी होते, ज्यांनी सामाजिक न्याय समानतेसाठी आपले जीवन समर्पित केले होते. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालण्यात आला. त्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालण्यात आला. कला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालण्यात आला. भीमसैनिक यांना डोणगाव अर्बन तर्फे तसेच पंजाबराव वानखेडे यांच्यातर्फे नाश्ता पाणी देण्यात आले. त्यानंतर सर्वांचे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पत्रकार यांना सत्कार करण्यात आला. पुढील कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक गावामध्ये काढण्यात आली. लहान लहान मुलींनी सहभाग घेऊन गाण्यावर नृत्य सादर केले. पोलीस स्टेशनचा चोख बंदोबस्त होता. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वत्र प्रसिद्ध आहे. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असं होतं. भीमराव यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील इंदोर जिल्ह्यातील महू या गावी झाला. यांच्या आईचं नाव भीमाबाई, भावाचं नाव गणेश आणि वडिलांचं नाव रामजी होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अद्वितीय व्यक्तिमत्व होतं. तसेच असामान्य प्रतिभावंत लेखक होते. स्वातंत्र्य भारताचे पहिले कायदा मंत्री होते. त्यांनी मूकनायक, बहिष्कृत महाराज सारख्या इतर उत्तम वृत्तपत्राचं संपादन केलं. त्यांना प्रत्येक क्षेत्रात परिपूर्ण ज्ञान माहिती होती. सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक आणि पत्रकारिता, कायदा अशा विविध क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवला. त्यानिमित्तानं गावामध्ये मिळून निघत असताना गावातील नवे युवक आणि महिला मंडळ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं पूजन केलं आणि सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार.